Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. अहमदनगर येथे पोलिसांनी आपला जीव धोक्यात घालून बँक लुटेऱ्यांना पकडून खूप चांगली कामगिरी बजावली.
मागून घे.
आवाहन करत आहे, आपण निशस्त्र होऊन पोलिसांच्या स्वाधीन व्हायचं आहे. सर्व आरोपींना आणि नागरिकांनी बँकेतील परिस्थिती नियंत्रणात आहे, त्यामुळे नागरिकांनी धावपळ करू नये, त्यामुळे मोठा इजा होईल. नागरिकांना आवाहन करतोय, आपण सुरक्षित अंतर ठेवायचं आहे. नागरिकांना मी आवाहन करत आहे, आपण सुरक्षित अंतर ठेवायचं आहे. नागरिकांना विनंती, मंदिरात या सगळ्यांनी. सगळ्या नागरिकांना विनंती आहे, मंदिरात या. आरोपींना मंदिरात थांबा, बाहेर काढू नका त्यांना, बाहेर काढू नका. बाहेर काढू नका. सगळ्यांनी मंदिरात या पटकन. पब्लिक सगळ्यांनी बाहेर यायचं, मंदिरात या सगळ्यांनी. सगळ्यांनी मंदिरात या, पॅनिक होऊ नका. पोलिसांच्या परिस्थिती नियंत्रणात आहे, पॅनिक होऊ नका. सगळ्यांनी मंदिरात या. पत्रकारांचं तुमच्यावरती लक्ष आहे सगळ्यांचं, सगळीकडे व्हिडिओ शूटिंग होत आहे. सगळ्यांनी मंदिरात या, हात उचलू नका कोणी. आरोपीला आवाहन करत आहे, आपण निशस्त्र होऊन पोलिसांच्या स्वाधीन व्हायचं आहे.
येतोय येतोय.
सर्व आरोपींना आणि नागरिकांनी बँकेतील परिस्थिती नियंत्रणात आहे, त्यामुळे नागरिकांनी धावपळ करू नये, त्यामुळे मोठा इजा होईल. नागरिकांना आवाहन करत
आतला आहे बरं का तो, आतला आतला आहे.
मी आवाहन करत आहे, आपण सुरक्षित अंतर ठेवायचं आहे.
आणि राहिलो तो घुसले, माणसं घुसले आपले.
आता आहे गेले लय आणते त्याला. ढकलू राहिलं तो नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.